उत्तानपादाचा पुत्र ध्रुव हा लहानपणीच नारदांनी सांगितलेल्या हरिकथेचा प्रभाव होता त्याच्यावर. ध्रुव बाळाची कथा सगळ्याला माहिती आहे आपल्याला. पूर्वी देवानी प्रश्न विचारल्यावर ब्रह्मदेवानी हाच इतिहास सांगितलेला मी होता, ऐकला होता. विदुरा, एकदा दक्षाची मुलगी दिती हिने पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून कामातरून तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या पती मरीची नंदन कश्यपाला इच्छा निर्माण केली. कश्यप ऋषी भगवान यज्ञपतीच्या पायसाच्या अवधेपासून सूर्यास्ताच्या वेळी अग्निशाळेत ध्यानस्थ बसले होते. कश्यप ऋषी ध्यानस्थ अवस्थेत तिने मागणी केली. दिती म्हणते, विद्वान, उन्मत्त झालेला हत्ती जसा केळीचं झाड चुरगळून टाकतो त्याप्रमाणे धनुर्देव कामदेव आबला मला जबरदस्तीने तुमच्यासाठी बेचैन करत आहे. आपल्या पुत्रवती सवतीचं सुख पाहून मी ईर्ष्येने जळत आहे, माझ्यावर कृपा करा. ज्यांच्या गर्भातून आपल्यासारखा पती पुत्ररूपाने जन्म घेतो त्या स्त्रिया आपल्या पतीपासून सन्मानित समजल्या जातात. आमचे वडील प्रजापती दक्ष, दक्षाची कन्या ही, आपल्या मुलीवर त्यांचं प्रेम होतं. एकदा त्यांनी सर्वांना स्वतंत्रपणे म्हणून विचारलं होतं, पण पती कोणता असावा असं तुम्हाला वाटतं? ते आपल्या मुलीची काळजी घेणारे होते, आमच्या भावना जाणणारे होते. आपल्या तेरा कन्यांचा गुण आणि स्वभावाला अनुरूप असा त्यांनी विवाह लावून देऊन घेतला. म्हणून कश्यपाला म्हणतात की माझी इच्छा पूर्ण करा. विदुरा, कामाने ती बेचैन झाली होती. कश्यपाला कश्यपाने पुष्कळ समजावून सांगितलं, हे प्रिये, तुझ्या मनासारखं मी आता करतो, जिच्यामुळे धर्म, अर्थ, काम हे तिन्ही सुद्धा सिद्धी होईल. आपलीची पत्नीची कामना पूर्ण कोण होणार नाही. ज्याप्रमाणे माणूस जहाजाने महासागर पार करतो त्याप्रमाणे गृहस्थाश्रमी दुसऱ्या आश्रमाचा आश्रय देत आश्रमाद्वारा स्वतःची दुःख समुद्रातून पार होतो. स्त्री काय आहे? ती अर्धांगी समजली गेली आणि तिच्यावर पुरुष काय करतात? गृहस्थाश्रमाची जबाबदारी टाकतात आणि स्वतः निश्चिंत होतात. अर्धांगी आहे ना ती. इंद्रियरूप शत्रूला जिंकणं आश्रमवासाला अत्यंत कठीण आहे, इंद्रियाला जिंकणं. म्हणून किल्लेदार लुटारूंना सहज आपल्या अधीन करून टाकतो.
आणि इंद्रियांना आपल्या अधीन ठेवतो. इंद्रिय जिंकणं आपल्याला शक्य नाही, म्हणून काय करावं? एखाद्याच्या मळ्यामध्ये आपण जातो, कोणातरी शेतात आपण जातो, मग तिथला अंगात त्यांच्या दारात जे कुत्रा असतो ते धावून धावून आपल्याला येतं. त्याला जर आपण हाणायचा प्रयत्न ते आणखी अंगावर येतं. पण त्याच्या मालकाला हाक मारली तर धावणार कुत्र पुन्हा शेपूट हलवायला लागतं. म्हणून हे इंद्रियाच्या ठिकाणी जे विषय आहेत त्या विषयाला आम्ही किती आवरायचा प्रयत्न करा ते तितके वेगाने पुन्हा उफाळतात. म्हणून काय करावं, ह्या इंद्रिय ज्यांनी जिंकलेले आहेत त्या प्रभूचं स्मरण करावं. हे विषय तुमच्या पाठीमागे लागत नाही. या भगवंताच्या नामाचा हा महिमा आहे. पण पत्नीच्या उपकाराची परतफेड कधीही कुठल्याही जन्मात होऊ शकत नाही. तरी पण मी तुझी इच्छा पूर्ण करतो, एक मुहूर्तभर थांब म्हणले फक्त. त्यामुळे काय होईल, लोक माझी निंदा करणार नाहीत. ही सध्याची वेळ कुठली आहे? ध्यान धारणेची वेळ आहे. फक्त तू थोडा वेळ थांब काढ. दितीनं ऐकलं नाही, त्यामुळे असुरांची उत्पत्ती झालेली आहे. ही भयंकर वेळ कशाची आहे? राक्षसां राक्षसांची वेळ आहे. त्यामुळे भगवान भूत प्रेत ह्या वेळा फिरत असतात. वेळ चांगली नाही म्हणले. तिन्ही सांजेच्या वेळेला भूभावन भूपती भगवान शंकर भूत प्रेत हे गणाला घेऊन नंदीवर घेऊन फिरत असतात तिन्ही सांजेला. स्मशानभूमीतून उडलेल्या वावटळीच्या धुळीने ज्यांच्या जटा दैदिप्यमान असतात, यांच्या अंगाला सगळं भस्म विस्म लावलेलं असतं, ते तुझे धीर महादेव आपले सूर्य चंद्र अशा डोळ्यांनी सर्वांना पाहत असतात. भगवंताला आपला परका कोण नसतो, आदरणीय नसतो, निंदनीय कोण नसतो. पण आपल्या व्रताचं काही पालन करावं लागतं. विवेकी पुरुष अविद्येचं आवरण दूर करण्याची इच्छेने निर्मल चरित्राचं गायन करतात. विवेकी पुरुषाकडे चरित्र असतं, त्याच्यापेक्षा श्रेष्ठ काही असू शकत नाही आणि त्याच्या बरोबरीचे काही असू शकत नाही. पण जे याचं आचरण करत नाहीत, त्यांचं चारित्र्य शुद्ध नसतं, ते पिशाच्यासारखे वागत असतात. माणसाचं शरीर काय हो, कुत्र्याचं खाद्य म्हणून सांगितलंय. अविवेकी पुरुषाला आत्मा म्हणून वस्त्र, अलंकार, चंदन इत्यादी सजवतो माणूस या शरीराला.
ब्रह्मदेवाने लोकपाल सुद्धा घालून दिलेल्या धर्ममर्यादेचं पालन करतात, ते विश्वाचं अधिष्ठान आहेत. मैत्रेय म्हणतात पतीनं असं समजावलं पण ती कामातूर झाली होती दिती. वेश्येप्रमाणे निर्लज्ज होऊन ब्रह्मर्षी कश्यपांच्या वस्त्राला तिनं हात घातला तिनं, आणि निंद्य कर्मासाठी पत्नीचा हट्ट पाहून कश्यपाने दैवाला नमस्कार केला आणि एकांतामध्ये तिचा समागम झालेला आहे. नंतर पुन्हा त्यांनी स्नान केलं आणि प्राणायाम केला आणि मौन धारण केलं आणि गायत्रीचा जप करू लागले कश्यप. विदुरा, दितीला सुद्धा निंद्य कर्माची पुन्हा लाज वाटू लागली. आता झाले, चुकीत झाले म्हणजे. ब्रह्मर्षीच्या जवळ जाऊन त्यांनी खाली मान घातली आणि म्हणू लागली, दिती म्हणते, ब्रह्मन, भगवान रुद्र भूतांचे स्वामी आहेत, मी अपराध केलाय म्हणजे माझा हा गर्भ तुम्ही आता नष्ट करा. उग्र आणि रुद्ररूप महादेवाला मी नमस्कार करते. आम्हा स्त्रियावर शिकारी लोक सुद्धा दया दाखवतात, तुम्ही तर माझे मेहुणे आणि परम कृपाळू आहात. मैत्रेय म्हणतात, सायंकाळी संध्यावंदन आदी झाल्यावर प्रजापती कश्यपाने बघितलं तर दिती थरथर कापत होती आणि आपल्या संतानाचा लौकिक आणि पारलौकिक उन्नतीसाठी प्रार्थना करते. बघितलं, कश्यप म्हणतात, कामवासनेने तुझं चित्त मलिन झालं होतं, ती वेळ चांगली नव्हती, पण तू माझं ऐकलं नाहीस, तू देवांचीही अवहेलना केलीस. हे अमंगल स्त्रिये, तुला दोन अमंगल आणि अधम पुत्र निर्माण होतील, कश्यप म्हणतात दितीला. आणि सगळ्या लोकांवर अत्याचार करतील हे निर्माण होणारे पुत्र. आणि पुष्कळशे निरापराध माणसं, दीन माणसं, प्राणी मारले जातील तुझ्या ह्या निर्माण होणाऱ्या पुत्राकडून. स्त्रियावर अत्याचार करतील, महात्म्याला त्रास देतील. आणि सगळं बघितल्यानंतर भगवान जगदीश्वर जेव्हा क्रुद्ध होतील आणि भगवंत त्यांना शासन देतील, भगवंताच्या हस्ते त्यांचा वध होईल. दिती म्हणते, अरे साक्षात भगवंताकडून जर माझ्या पुत्राचा वध होणार असेल, चांगला आहे म्हणते, कमीत कमी तेवढं तरी होतंय. पुत्राने किती अधर्म करू दे, पण त्यांचा वध प्रभूकडून होतोय, म्हणजे त्याला गती उत्तम प्राप्त होणार आहे. काय विश्वास आहे बघा. शेवटी शेवट चांगला होतोय ना, शेवट चांगला होतो, शेवट चांगला होणं हे फार महत्वाचं. एक मनुष्याने असं तप करायला सुरुवात केली, भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून तप करायला सुरुवात केली. तप करत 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 ते रोज आपलं त्यांचं चालू होतं, ध्यानस्थ बसले, तप करत बसले.
आणि अचानक नारदाची गाठ पडली. नारदाची गाठ पडल्यावर त्या व्यक्तीने नारदाला नमस्कार केला आणि सांगितलं, नारदा तुम्हाला काय म्हणले, भगवंत कायमच प्राप्त आहे, कधी तुमचं त्यांच्याकडे येणं जाणं असतं, तुम्हाला काय पास लागत नाही, लायसन, कधी कधी वाटलं की देवाला भेटावं, वाटलं की यावं, तुमचा अधिकार आहे देवा, आम्हा आमचं नशीब नाही भगवंताची प्राप्ती व्हावी. बर म्हणले, काय म्हणताय, एक काम करा देवा, चाललाय तुम्ही आणायचा देवा, चाललाय ना देवा, हो भगवंताला भेटायला चाललाय, एक निरोप द्या, मी तर तुमचं ध्यान करत बसलोय, मला कधी दर्शन देताय विचारा. नारद म्हणले विचारतो की त्यात काय, म्हणजे जाता तर विचार, बाकीचं काय, बाकीचं काय नाही, मला कधी भेटतो तेवढं विचारा. ठीक आहे म्हणले विचार. नारद गेले भगवंताकडे, बाकीच्या गप्पा टप्पा झाल्या इकडच्या तिकडच्या. नारदाचा अधिकार मोठा होता ना, आणि सगळं झालं त्यांनी सांगितलं, राहिलं म्हणले बोलायचे. तो एक महात्मा आपलं ध्यान करत बसलाय एका वृक्षाखाली, आणि त्याची अशी इच्छा आहे की तुमचं दर्शन व्हावं, मग कधी दर्शन देताय, तो आतुर झालाय. भगवंतानी सांगितलं, नारदा तो ज्या झाडाखाली बसलाय त्या झाडाला जेवढी पानं आहेत तेवढी वर्ष झाली मी त्याला दर्शन देतो. नारदाने डोक्याला हातच लावला, ते झाड तर चिंचेच. आता म्हणला हे ऐकून त्याला अटॅक यायचा. पुन्हा नारद खाली आले, नारदा गाठ गाठ पडली, होय गाठ पडली, म्हणजे माझं म्हणणं सांगितलं, होय सांगितलं. म्हणजे नारद चिंताग्रस्त झाले, आता ह्याला काय सांगावं, खोटंही सांगता येत नाही, खोटं तर कसं सांगायचं. देवाला भेटला, भेटलो ना नारद, भेटलो म्हणले नारद. माझं म्हणणं ऐकलं, होय ऐकून घेतलं, भेट देतो म्हणले, होय आनंद झाला, मग कधी देतो म्हणले. हा थकला होता, रिटायर होऊन आता ध्यान करत बसला होता, आता काय वेळ आहे म्हणले, घरात कोण बसू देत नाही, झाडाखाली तप करत बसला होता, देव भेटेल देव भेटेल म्हणून वैतागला होता सगळ्याला. <clears throat> म्हणले तू ज्या झाडाखाली बसलायस नारदा, हा त्या महात्म्याला सांगितलं, त्याला जेवढी पानं आहेत तेवढी वर. त्या आनंदाने वेडीने उडी मारू लागला, देव मला भेटणार, देव म्हणलं तुला वेड लागले काय, तू कशा कुठल्या झाडाखाली बसलायस? अरे चिंचा असू दे ना म्हणला, चिंची तेवढ्या वर्ष देव भेटतो म्हणलेत ना, हे महत्वाचं. काय विश्वास आहे, काय श्रद्धा आहे बघा. किती वर्ष लागतील मला माहित, लागू देत, देवाचा शब्द आहे, भेटतो म्हणलेत ना, आता हरकत नाही. हा विश्वास पाहिजे बरं का.
गुरुवाक्यावर विश्वास ठेवून राम भेटीला येणार आहे म्हणल्यावर संपाती वीस हजार वर्ष पंख छाटले ते संपातीची, खाता येत नव्हतं काय, असाच खुरडत पडला होता. गिदड आहे संपाती, जवळ काय तर तेवढंच खाता येत होतं. वाट बघितली, राम भेटणार आहे, भेटतो म्हणल्यात ना, वीस हजार वर्ष वाट बघितली. काय विश्वास आहे, असा विश्वास असावा. आपल्याला जर असं कोण म्हणलं असतं तर एवढ्या वर्ष तप कर मग भेटल. या नारदाला आश्चर्य वाटलं खरंच. हा विश्वास पाहिजे. तसं हिला आश्चर्य आनंद व्यक्त झाला दितीला. माझी मुलं वाईट येतील ठीक आहे, येऊ दे म्हणले, अधर्म करतील, राक्षस आहेत ठीक आहे, पण वध भगवंताच्या हातून होतोय ना, वध त्यांच्या हातून होतोय म्हणजे त्याला मुक्ती आहे, हो सायुज्य मुक्ती आहे. कश्यप म्हणतात तू आपल्या कर्मानं काय केलंय, शोक आणि पश्चाताप तुला प्रगट झालाय. दितीला म्हणू लागले कश्यप ऋषी, ही सगळी कश्यपापासून निर्माण झाली आहे सगळे. तुला योग्य काय अयोग्य काय याचं ज्ञान तुला झालंय, म्हणून विष्णू आणि शंकर आणि माझ्याबद्दल तुला आदर आहे. म्हणून तुझ्या एका पुत्रा एका पुत्राच्या चार पुत्रापैकी एक असा होईल की जो सत्पुरुषाचा सन्मान करेल आणि तो भगवंताचं गुणगान गाईल. जसं अशुद्ध सोनं असतं आणि जर ते वारंवार तापवलं तर ते शुद्ध होतं, तसं साधूजन त्याच्या स्वभावाचं अनुकरण करण्यासाठी नैवेर नैवेरता उपायाने आपलं अंतःकरण शुद्ध करतात. तो मुलगा कसा होईल? भगवत भक्त होईल आणि महान पुरुषांना सुद्धा पूजनीय असा होईल, जो विषयात अनासक्त राहणार नाही, शिलवान असेल, गुणांचं भांडार असेल, सुख दुःखात दुःख मांडणार नाही, त्याचा कुणीही शत्रू असणार नाही, विश्वाच्या आत आणि आत तू बाहेर व्यापून असेल. मैत्रेय म्हणतात, विदुरा, दितीनं जेव्हा असं ऐकलं की माझा नातू भगवंताचा भक्त होईल, मोठा आनंद झाला तिला आणि प्रसन्न झाली. माझ्या मुलांचा वध भगवंताकडून आहे, त्यांच्या पोटी येणारा भक्त निर्माण होणार आहे, म्हणजे वाईटामध्ये सुद्धा काहीतरी चांगलं घडतं. मैत्रेय म्हणतात, विदुरा, आपल्या पुत्रापासून देवांना कष्ट होती ही शंका आली आणि म्हणून तिला कश्यपाला तिनं जे तेज होतं शंभर वर्षापर्यंत ते वीर्य तिनं आपल्या उदरात ठेवलं.
त्या गर्भस्थ तेजाच्या गर्भस्थ तेजामुळं सूर्याचा प्रकाश सुद्धा क्षीण झाला. इंद्रादी लोकपाल तेजोहीन झाले. सर्व दिशा अंधकारमय झाल्या. देव म्हणाले, भगवान आपल्या ज्ञानशक्तीला काळ कुंठित करू शकत नाही, म्हणून कोणतीही गोष्ट आपल्यापासून लपून राहत नाही. देवादिदेवा, आपण जगाची रचना करणारे आणि सर्व लोकपालाचे मुकुटमणी आहात. देवा, आपण विज्ञानाच्या बळाने संपन्न आहात. मायेने रूप आणि रजोगुण स्वीकार करता. सर्व जग आपल्यामध्ये सामावलेलं आहे. जे कार्यरूपाने आणि कारण रूपाने हे विश्व आहे. जीवाचं उत्पत्ती स्थान आपण आहे. दोरानी बांधलेल्या बैलाप्रमाणे आपले वेदवाणीने बद्ध असलेली सर्व प्रजा अधीन आहे. हे भुवन, अंधकारामुळे दिवस आणि रात्र कळेनासे झाले. सगळी लोकांची कामं थांबले, सगळे दुःखी झाले, त्यांचं कल्याण करा. मैत्रेय म्हणतात, महाभाऊ, देवांची प्रार्थना ऐकून भगवान म्हणा हसले आणि मधुरवाणीने म्हणतात, तुमचे पूर्वज असलेले माझे मानसपुत्र आसक्तीचा त्याग करून आकाशमार्गाने भ्रमण करत आहेत. सनत कुमार जे निष्काम धर्माचे हरीची उपासना करतायत, वेदांताचं वर्णन केलेले भगवान आदिनारायण भक्तांना सुख देण्यासाठी आलेले आहेत. तिथं निश्रेयस नावाचं एक वन आहे, जे मूर्तिमान कैवल्य आहे. सर्व प्रकारच्या कामना पूर्ण करण्याचं वृक्ष आहे तिथं. तिथं विमानातून ते भ्रमण करतायत. आपले पार्षद स्त्रियासह प्रभूच्या लोकांचं पाप नाहीसं करण्यासाठी पवित्र लीलाचं गायन करतायत. ज्यावेळी भ्रमराज उच्च स्वरात गुंजारव करतो आणि जणू काय हरिकीर्तन करतो की काय, थोड्या काळासाठी कबूतर, कोकिळा, सारस, चकवा, चातक, हंस, पोपट, होला पक्षी सगळ्यांचा कलकलाट थांबतो. तो लोक वैडूर्य, मर मरकतमणी, सुवर्णाच्या विमानांनी भरलेला आहे. भगवंताच्या चरणाला वंदन करून हे सगळं प्राप्त होतं. जिची कृपा प्राप्त करण्यासाठी देवगण सुद्धा प्रयत्नशील असतात, ती परम सौंदर्यशाली लक्ष्मी आपल्या चंचलपणाचा दोष टाकून भगवंताच्या भवनामध्ये राहते. जेव्हा ती दासीना आपल्या बरोबर घेऊन आली क्रीडावनामध्ये, ती भगवंताची तिने पूजा केली आणि भगवंताने तिचं कौतुक केलं. जे लोक भगवंताचं पाप हरण करणारे लीलाकथांना सोडून बुद्धी नष्ट करणारा अर्थ आणि काम यांच्या कथा ऐकतात, त्यांना वैकुंठ प्राप्त होत नाही, त्या भागेत. आम्ही देव सुद्धा मनुष्ययोनीची इच्छा धारण करतो, कारण यात काय आहे? धर्म आणि तत्वज्ञान आहे.
देवादिदेव श्रीहरीचे निरंतर चिरंतन केल्यामुळे चिरंतन चिंतन केल्यामुळे यमरासुर दूर जातो. सनकादिक मुनी विश्वगुरु श्रीहरीचं निवासस्थान त्रैलोक्याला वंदनीय आहे आणि ते श्रेष्ठ आहे. भगवत दर्शनाच्या लालसेने अन्य दर्शनीय वस्तूंची उपेक्षा हित होते. श्यामवर्ण भुजामध्ये भुंगे गुंजारव करत असावेत आणि तशी वनमाला शोभून दिसते. अशा रीतीने ती मुनी काहीही न विचारता सुवर्ण आणि वज्रमय असे सहा दरवाजे ओलांडून ते आत आले. चारही कुमार पूर्ण ज्ञानी होते. ब्रह्मदेवाच्या सृष्टीमध्ये वयाने सर्वात ज्येष्ठ असून पाच वर्षाच्या बालकासारखे दिसत होते. सनत कुमाराचं वय वाढत नाही, पाच पाच वर्षाचे दिसत, कायम ते तरुण असतात, पण ते सगळे श्रेष्ठ आहेत. वैकुंठवासी देवाच्या समक्ष द्वारपालांनी त्यांचं पूजन केलं, त्यांना अडवलं, भगवंताच्या दर्शनात विघ्न आणलं म्हणून त्यांनी क्रोधाने टाळ केले. हे सनत कुमारांनी आज जाऊ दिलं नाही ना द्वारपालांनी, जय आणि विजयाने भगवंताच्या दर्शनाला सनत कुमार चालले होते, वाटत अडवल्यावर नुसतं डोळे वाकडे केले. मुनी म्हणतात, अरे द्वारपालानो, भगवंताची महान महत् सेवा करून लोकाची प्राप्ती करून आम्ही तो निवास करतो. ते पुरुष कसे असतात? समदर्शी असतात. पण मग तुमच्या अशी विषमता कसं काय आली? भगवंताच्या लोकांमध्ये जे राहतात त्यांना सगळ्याला सारूप्य मुक्ती मिळाली असते, सगळेच भगवंतासारखे असतात. तुमच्याकडे विषमता कसं काय? राग आलाय ना. भगवंताच्या उदरात हे सारं ब्रह्मांड आहे. हे ज्ञानीजन सर्वात्मा श्रीहरी आपल्यात काही भेद मानत नाही. उलट महाकाशात घटाशक असावं, नाही का? महद आकाश आणि घटाकाश. घटाकाश म्हणजे काय? एखादं मडकं असावं, मडकं, हे मडकं आहे. ह्या मडक्यामध्ये का आत काय आहे? ही पोकळी आहे. ही पोकळी म्हणजे काय? घटाकाश. ह्यात जे आहे ते घटाकाश. आणि याच्या कडनं आहे जी पोकळी आहे ती महद आकाश. आता घटाकाश जर काठ फोडला तर घटाकाश आणि महद आकाश एक होतं. एक होतं म्हणजे घटा आकाश काय भिन्न झालेलं आहे का? भिन्न नाहीच. आकाश ते मुळातच व्यापक आहे. आपण फक्त त्याला परिच्छिन्न करण्याचा प्रयत्न करतो. घटाकाश आणि महद महद आकाश असं वेगळं कधीच नसतं मुळात. आपण परिच्छिन्न करतो त्याला, त्याच्या व्यापकतेत बाधा येत नसते. अरे म्हणले आपल्या द्वारपालांनी साधूंचा अनादर केला.
सनकादिकाने बघितलं, वैकुंठनाथ स्वतः आलेले आहेत, छत्र चामर घेऊन पार्षद आलेले आहेत. प्रभूंच्या दोन्ही बाजूनी राजहंस पंखाप्रमाणे दोन शुभ्र चवऱ्या डाळल्या आहेत. सर्व सद्गुण आश्रय आहेत, त्यांच्या आश्रय आहेत. त्यांच्या मुखाला बघून असं वाटतंय की सगळ्यावर त्यांच्या कृपेचा वर्षाव होतोय. त्यांच्या श्यामवर्ण वक्षस्थळावर लक्ष्मी विराजमान आहे. पितांबर मंडित विशाल नितंबावर त्यांची मेखला आहे. गळ्यात भ्रमरानी वेढलेली वनमाळ आहे. सुंदर गाल विजेच्या प्रभेला लाजवणारी कुंडल आहेत कानात. भगवंताचं स्वरूप सौंदर्यशाली आहे आणि भगवंताचं सौंदर्य बघून भगव रुक्मिणी मातेचं सुद्धा सौंदर्य सौंदर्य अभिमान गळून पडलेला आहे. ब्रह्मदेव म्हणतात, अशा प्रकारे माझ्यासाठी महादेवाचे आणि तुमच्यासाठी परमसुंदर रूप धारण करणाऱ्या श्रीहरीने पाहून सनकादिकाने मुनीने नमस्कार केला. सनकादिक मुनी नेहमी ब्रह्मांडात लीन असतात. भक्तीच्या आवेगाने शरीर सांभाळू शकले नाहीत आणि त्यांचं मनही विचलित झालं नाही. भगवंताचं मुख नीलकमलासारखं होतं, अतिशय सुंदर ओठ, कंदकळीसारखे मनोहर हास्य, त्यांची शोभा आणखीन वाढली. ते मुनी अन्य साधनांनी सिद्ध न होणाऱ्या स्वाभाविक अष्टसिद्धीची संपन्न श्रीहरीची स्तुती करू लागले. सनकादिक म्हणतात, हे अनंता, आपण अंतर्यामी रूपाने अशुद्ध चित्त असणाऱ्या पुरुषांचं हृदयस्थान आहात, तरी सुद्धा ते कधी दिसत नाही. आमच्या पित्याने म्हणजे ब्रह्मदेवाने त्याचं वर्णन केलंय, पण प्रत्यक्ष दर्शन मात्र आज झालं. साक्षात परब्रह्म तत्व आम्हाला आज कळलं. शुद्ध सत्वमय शरीर असे कसं आहे, आनंदमय आहे. हे प्रभो, सुयश अत्यंत कीर्तनीय आणि संसारिक दुःखाची निवृत्ती करणारे आपलं आपल्या चरणाशी शरण आलेले हे महाभाग कथेचे रसिक आहेत. मोक्ष सुद्धा ते मोक्ष सुद्धा ते मागत नाहीत. भगवान, जर आपलं चित्त भ्रमराप्रमाणे चरणकमलाशी रममाण होईल आणि वाणी तुळशीप्रमाणे चरणकमलाचे वर्णन करील तर ती सुशोभित होईल. मग आमचा जन्म खुशाल होऊ दे, नरकात जाऊ दे, आता काळजी नाही म्हणले. हे प्रभो, हे मनोहर रूप बघितलं, डोळे तृप्त झाले, इंद्रिय तृप्त झाली आणि त्या भगवंताला या सनकादिकांनी नमस्कार केलेला आहे. पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानेश्वर भगवान, जगद्गुरु तुकाराम महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की.